नमस्कार. आता वल्लरी म्हणते की अर्णव आणि ईश्वरीच्या लग्नाची बोलणी करताय तुम्ही, मी अजिबात असं होऊ देणार नाही. ती ईश्वरी या घरात अर्णवची बायको म्हणून मी येऊच देणार नाही. मी एकतर माझ्या वाट्यातील काटा सात्विकाला बाजूला केला आहे, सात्विकाला मीच मारलं आहे हे अजून कोणालाच माहीत नाही. सात्विकाला बाजूला मीच केलं आहे. आता या ईश्वरीला सुद्धा मला बाजूला करायला वेळ लागणार नाही. मी अर्णव आणि ईश्वरीचं लग्न कधी होऊच देणार नाही. ईश्वरीला समज द्यायला हवी म्हणून ती ईश्वरीच्या घरी येते. ती रिक्षाने आलेली असते आणि बाहेरूनच वाकून बघते तर आतमध्ये ईश्वरीची आई ईश्वरीच्या डोक्याला तेल लावत असते. आणि आता ईश्वरीच्या आईला बघून वल्लरी घाबरते. तिथेच तिथल्या तिथे ती हादरते आणि म्हणते, सुषमा, सुषमा इथे काय करते? सुषमा ही ईश्वरीची आई आहे. बाप रे, ह्या सुषमाने तर मला पहिले चांगलीच समज दिली होती आणि सात्विका कशी गेली, सात्विकाचं काय झालं हे सगळं सुषमाला माहीत आहे. सुषमाने जर सगळ्यांना सांगितलं तर माझ्या भूतकाळ सगळ्यांसमोर येईल. आणि आता या सुषमाला अर्णवसुद्धा भेटला आहे. माझा तो भूतकाळ कोणालाच कळता कामा नये. मी सात्विकाचं काय केलं आहे हे कोणालाच कळता कामा नये. त्यासाठी मला या सुषमाच्या नरडीचा घोट घ्यावा लागला ना तरी चालेल, पण मी माझा भूतकाळ कोणासमोर येऊच देणार नाही, असा आता ती विचार करत असते. आता तेवढ्यात तिथे ईश्वरीची आई येते आणि म्हणते, वल्लरी, वल्लरी, आता तुझ्या पापांचा घडा भरला आहे. तुला आता तुझ्या पापाची शिक्षा मिळणार आहे. तुझ्या कर्माची फळं आता तुला भोगावीच लागणार आहेत. तू सात्विकाचं काय केलं आहेस हे मला चांगलंच माहीत आहे. आता मी हे सगळ्यांना सांगणार आहे आणि अर्णवला सुद्धा मी सगळ्यांना सगळ्यांना सांगणार आहे. आता सर्वजण तुझी मिळून चांगलीच वाट लावणार आहेत. आता काय होणार आहे ना ते बघत राहा. आता वल्लरी खूपच हादरते. वल्लरी म्हणते, हो केलाय मी खून सात्विकाचा, तुला काय करायचं आहे, तुझ्याकडे काही पुरावा आहे का? आता ते बोलणं अर्णव, आजी आणि अविनाश ऐकतात आणि त्यांना मोठा धक्काच बसतो. आजी येऊन वल्लरीच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, तू केला आहेस माझ्या सात्विकाचा खून? अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्या सात्विकाचा खून करण्याची? आता अर्णवला इतका राग येतो. अर्णव वल्लरीच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, तुझ्यामुळे आज मी माझ्या आईच्या प्रेमाला मुकलो आहे. तुला आता या घरात जागा नाही, चल चालती हो माझ्या घरातून. आणि अर्णव तिला धक्के मारत घरातून बाहेर काढतो. आता वल्लरी चांगलीच हादरलेली असते. आता अविनाशला सुद्धा खूप राग आलेला असतो. अविनाश सुद्धा वल्लरीचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तू केला आहेस माझ्या बहिणीचा खून? अगं कशी आहेस तू? मला वाटलंच होतं की तू काहीच ना काहीतरी केलं आहे, तू काहीतरी लपवते आहेस हे मला जाणवत होतं, पण हे माहीत नव्हतं की तू माझ्याच बहिणीचा खून केला आहेस. आता तुला या घरात जागा नाही, चालती हो. आणि वल्लरीला तो सुद्धा धक्के मारत घराबाहेर काढतो. आता सुषमानेच म्हणजे ईश्वरीच्या आईने वल्लरीचा खेळ संपवलेला आहे. आता वल्लरी रस्त्यावर आलेली आहे आणि आता वल्लरी एकटीच रडत असते आणि जोरजोरात ओरडत असते, कारण तिच्या हातातून आता सगळं निसटून गेलेलं आहे. अर्णव इकडे खूप रडत असतो आणि त्याची आजी त्याला धीर देत असते आणि अविनाश मामासुद्धा. आता अर्णवचं हे दुःख ईश्वरीची आई भरून काढेल का ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.